प्रति माननीय आमदार अनिल भैय्या राठोड, सस्नेह जय महाराष्ट्र. भैया, आज महाराष्ट्रात विधानसभा निवडणुका जाहीर झाल्या. राजकीय रणधुमाळी सुरू आहे सगळीकडे. जिथे कुठे पहा तिथे राजकीय चर्चा सुरू आहे. त्याला आपलं नगर तरी कसं अपवाद असेल? आपल्या निर्वाणानंतरची ही पहिलीच निवडणूक. बाकी कितीही कोणत्याही चर्चा असल्या तरी एक चर्चा मात्र अजूनही नगरमध्ये कायम आहे. ती म्हणजे आज आपले अनिल भैया असते तर तुमचे लाडके नगरकर आजही तुमच्या आठवणीत भावनिक होऊन जातात. समाजातील सगळ्यांचेच तुम्ही आधारवड होतात. कोणाच्या घरातील विषय तर कोणाचं शासकीय काम, कोणाचं हॉस्पिटलचं बिल तर कोणाची पाण्याची लाईन. प्रत्येक समस्या सोडवण्यासाठी प्रत्येक नगरकराचं एक हक्काचं ठिकाण होतात तुम्ही. गणपती विसर्जन असो की शिवजयंती, डोळ्यासमोर फक्त आपणच दिसता. आजही शिवालयात गेलो आणि आपल्या तसबिरीकडे पाहिलं की असंच वाटतं की तुम्ही इथेच आहात भैया, आमच्या सोबत, आमच्या पाठीशी सदैव. भैया, आपल्या पश्चात राजकारणात बऱ्याच उलथापालथी घडल्या. राजकारणानं क्रूरतेची पार परिसीमाच गाठली. आपल्या महाराष्ट्राला कमजोर करण्यासाठी झालेलं राजकारण लोकांच्या पचनी पडलं नाही. अहो, ज्यांनी तुमच्यासोबत गद्दारी केली त्यालाही नगरच्या जनतेनं पुन्हा गावाकडची वाट दाखवली. आणि एकेकाळचा तुमचा शिष्य निलेश लंके आज लोकसभेत नगरकरांच्या न्याय हक्कासाठी लढतोय. अहो, त्यांच्या विजयाचा गुलाल घेताना डोळे पाणावले ते आपल्या आठवणीनं. अनिल भैया, आपल्या पश्चात नगरचंही चित्र एकदम विचित्र झालंय हो. ज्या क्रूर आणि निष्ठुर वृत्तींना आपण कायम विरोध केला आणि नगरकरांचं संरक्षण केलं, त्यांना आता जणू मोकळं रान मिळालंय. संपूर्ण शहरात त्यांनी हाहाकार माजवून टाकलाय. जी जनता आपल्यामुळं कायम भयमुक्त वातावरणात वावरली ती आज पुन्हा एकदा दहशतीच्या काळ्या वादळांखाली आहे. शहरातील युवा पिढीला तर आज असंख्य व्यसनांची चटक लावून बर्बादीकडे ढकलण्याचं काम सुरू आहे.
विकासाच्या नावाखाली तर सामान्य नगरकरांचे जीव धोक्यात घातले जाऊ लागले आणि फक्त काहींचे खिसे भरण्याचं काम सुरू आहे. सामान्य माणसांची होणारी ही पिळवणूक बघून मन शांत राहत नाही हो. पण काळजी नसावी. मी आणि माझ्यासोबत आपल्या विचारांवर चालणाऱ्या असंख्य शिवसैनिकांनी या सगळ्या गोष्टींचा शेवट करण्याचा निश्चय केला. आज पत्रास कारण की महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीससाठी माननीय शरदचंद्रजी पवार साहेब, माननीय उद्धवजी ठाकरे साहेब आणि माननीय बाळासाहेबजी थोरात यांच्या नेतृत्वातील महाविकास आघाडीच्या माध्यमातून मी निवडणूक लढवतोय. या निमित्तानं मला आजही आठवतं दोन हजार एकोणीस सालचा तो दिवस, जेव्हा या दडपशाही विरोधात मी बंड केलं. तेव्हा तुम्हीच माझ्या खांद्यावर भगवा पंचा घालून मला सांगितलं होतं की शंभर दिवस शेळीसारखं जगण्यापेक्षा एक दिवस वाघासारखं जगावं. तोच विचार आणि तोच भगवा पंचा घेऊन तुमचा हा अभिषेक जनतेच्या समोर जातोय. तुला अनिल भैया आणि दादा दोघांचं काम एकत्र करायचंय असं सांगत ज्येष्ठांचे आशीर्वाद स्वीकारताना अभिमान वाटतो. मनात थोडी हुरहुरही वाटते. तुम्ही आज असायला पाहिजे होतात भैया. तुमची ही उणीव भरून न येणारी आहे. पण आज तुम्ही नसलात तरी या लढाईत हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांचा प्रत्येक शिवसैनिक माझ्या खांद्याला खांदा लावून रणांगणात उतरलाय. त्या लढणाऱ्या प्रत्येक शिवसैनिकाला पाहून असं वाटतं की तुम्ही आजही आमच्या बरोबर आहात. त्याच सदैव लढणाऱ्या शिवसैनिकांच्या साथीनं तुमचा हा अभिषेक तुम्हाला शब्द देतोय भैया की या नगर शहरातील दडपशाही, ठोकशाही संपवून आपल्या नगर शहराला पुन्हा एकदा शांततेच्या आणि विकासाच्या मार्गावर घेऊन जाणारच आणि या शहराला पुन्हा एकदा गतवैभव मिळवून देणारच. तुम्हाला अभिमान वाटेल असंच कार्य इथून पुढे मी करत राहील. तुमचा लाडका अभिषेक बाळासाहेब कळमकर.